आज आपण उपवासाचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. मी हे उन्हाळ्यात वाळवून तयार केलेलं आहे. हे घरी बनवलेलं आहे. बटाटे किसून आणि हे वाळवून ठेवलेले आहेत. हा शाबूस तांदूळसुद्धा मी घरी भिजवून त्याला मीठ लावून हाच उन्हाळ्यात पण मी हा तयार करून ठेवलेला आहे. कच्चे शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेत काप करून, खोबऱ्याचे पण काप केलेले आहेत, पिठी साखर, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, ते गरम झाले, त्याच्यात बटाट्याचा किस टाकून घ्यायचा. तळून झालेला आहे, काढून घेऊया. बटाट्याचा किस तळून झालेला आहे. शेंगदाणे तळून घेऊया आपण. ते पण छान तळून घ्यायचे, मग खायला पण असं खरपूस लागतं. शेंगदाणे तळून झालेले आहेत. बटाट्याचा किस तळून घेतला आहे, त्याच्यातच टाकून घ्यायचे. खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे, गुलाबी कलरपर्यंत हे तळून घ्यायचे. चवीला पण छान लागते. तर हा चिवडा आहे ना उपवासाला पण चांगला आणि टाइमपास खायला पण छान लागतो. असा सगळं घरी बनवलेलं आहे. खोबरं झालेलं आहे तळून, ते पण काढून घेऊया. शाबूस तांदूळ पण थोडेसे टाकून घ्यायचे. हे भिजवलेले आहेत. हा पहा कसे फुलत येतं. हे असं हलवले की छान तळले जातात. हे पण तळून झालेले आहेत, काढून घेऊया. हे शाबूस तांदूळ तळून झालेले आहेत. हे तळलेले शाबूस तांदूळसुद्धा याच्यात ओतून घ्यायचे. याच्यात हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या. या थोड्याशाच तेलामध्ये तळून घ्यायच्या. मिरच्या तळून झालेल्या आता त्या तळले ना त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे मिक्स करून घ्यायचे एकत्र. पहा किती सुंदर चिवडा झालेला आहे. असं वाटत सुद्धा नाही की आपण घरी बनवला आहे.
सगळा असा मिक्स करून घ्यायचा छान. किती सुंदर वाटत आहे. याच्यात मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. थोडंसंच लाल तिखट टाकायचं. आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. पिठी साखर टाकायची. तिखट, मीठ, साखर हे सगळ्याला एकत्र झालं पाहिजे म्हणून चांगलं हलवून घ्यायचं. आपला चिवडा तयार झालेला आहे. उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.